Sanatan Shastraमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका अत्यंत परिचित पण तितक्याच गहन विषयावर बोलणार आहोत, सुख आणि दुःख.
हो, अगदी. हे असे अनुभव आहेत जे आपल्या प्रत्येकाच्या, म्हणजे प्रत्येकाच्याच जीवनाचा अविभाज्य भाग आहेत. आपण सतत सुखाच्या मागे धावत असतो.
बरोबर.
आणि दुःखापासून दूर पळायचा प्रयत्न करतो.
अगदी.
पण सनातन धर्म याकडे केवळ असं भावनांचं येणं जाणं म्हणून पाहत नाही, बरोबर?
नाही, अजिबात नाही. असं म्हणतात की या भावना म्हणजे आपल्या आध्यात्मिक प्रवासातले दिशादर्शक आहेत, म्हणजे सिग्नल्स आहेत.
अगदी बरोबर, सिग्नल्स.
तर आज आपण केवळ त्यांची व्याख्या नाही करणार, तर त्यांची मूळ उत्पत्ती आपल्या आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये, म्हणजे आश्रमांमध्ये आणि आपल्या चेतनेच्या विविध स्तरांमध्ये, म्हणजे गुणांमध्ये ते कसे बदलतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दुःखाच्या पलीकडे जाऊन आणि सुखालाही एका वेगळ्या उंचीवर नेऊन आनंदापर्यंत कसं पोहोचायचं, हे समजून घेणार आहोत.
हो. बरोबर. हा एक प्रकारे आपल्या आतल्या जगात, म्हणजे मनात घडणाऱ्या सुख दुःखाच्या अनुभवामागचं अंतर्गत विज्ञान उलगडण्याचा प्रयत्न आहे.
अंतर्गत विज्ञान, छान शब्द आहे.
चला मग या शब्दांच्या मुळांपासूनच सुरुवात करूया का? स्रोत 3 मध्ये याची चांगली उकल केली आहे.
हो, नक्की, सांगा ना.
सुख आणि दुःख या शब्दांमध्येच त्यांचा अर्थ दडलाय, माहितीये का?
अच्छा, कसा?
संस्कृतमध्ये ख म्हणजे जागा किंवा अवकाश, स्पेस, आणि विशेषतः रथाच्या चाकाचं जे भोक असतं ना, आस.
Axle hole.
ते.
ओके.
आता सु म्हणजे चांगलं, सहज. तर सुख म्हणजे?
जिथे जागा चांगली आहे, आस व्यवस्थित आहे.
एक्झॅक्टली. त्यामुळे चाकाची गती कशी असेल? सहज, स्मूथ.
राईट.
आणि या उलट दुस म्हणजे वाईट, कठीण. तर दुस्ख किंवा दुःख म्हणजे जिथे आस खराब आहे.
जागा योग्य नाही.
हो, त्यामुळे चाकाची गती खडबडीत होते. डिफिकल्ट, अनइझी.
कमाल आहे. म्हणजे इतक्या भौतिक पातळीवरच्या सहजतेतून किंवा अडचणीतून हे शब्द आलेत.
हो ना.
आणि याचा मानसिक पातळीवरचा अर्थ तर लगेच लागतो. सुख म्हणजे आयुष्यातली सहजता, हार्मनी.
आणि दुःख म्हणजे अडथळा, अस्वस्थता, डिस्कॉर्ड. आणि वेदांत आणि योगदर्शन याला आणखी खोलवर घेऊन जातात. त्यांच्या मते सुख आणि दुःख या केवळ बाहेरच्या घटनांवर अवलंबून असलेल्या प्रतिक्रिया नाहीत.
मग काय आहेत?
त्या आपल्या चित्तातील, म्हणजे माइंडफील्डमधल्या वृत्ती आहेत. वृत्ती म्हणजे?
व्हायब्रेशन्स किंवा मॉडिफिकेशन्स.
म्हणजे आपल्या आत उमटणारे तरंग.
वेव्ज.
अगदी. पतंजली योगसूत्रात सुखाला अनुकूल वेदनीय वृत्ती म्हटले. म्हणजे अशी मानसिक स्थिती जी आपल्याला आवडते, जी आपल्या मूळ स्वभावाशी, आपल्या धर्माशी जुळणारी वाटते.
अनुकूल, फेवरेबल.
हो. आणि दुःख ही प्रतिकूल वेदनीय वृत्ती आहे, नकोशी वाटणारी, ज्यात विरोध आहे, संघर्ष आहे, जी आपल्याला आपल्या मूळ सत्यापासून, धर्मापासून दूर नेते.
गीतेतल्या दुसऱ्या अध्यायात पण श्रीकृष्ण अर्जुनाला हेच सांगतात ना, मात्रा स्पर्श अस्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदाह.
बरोबर. इंद्रियांचा विषयांशी संपर्क झाला की थंडी, उष्णता, सुखदुःख हे येणारच.
पण ते पुढे काय म्हणतात ते महत्वाचं आहे ना?
काय?
आगमा पायिनो नित्यास्तान तितिक्षस्व भारत. हे येतात आणि जातात, टेम्पररी आहेत, अनित्य आहेत. त्यांना सहन करायला शिक, त्यांच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न कर.
तितिक्षस्व म्हणजे एन्ड्योर कर, पण डिटॅचमेंटनी.
अगदी, कारण खरा मुद्दा हा आहे की आपला मूळ स्वभाव, आपला आत्मा, तो ह्या दोन्हीच्या पलीकडे आहे. पण जीव म्हणजे आपण जेव्हा स्वतःला फक्त हे शरीर मन समजतो, तेव्हा या सुखदुःखच्या लाटांमध्ये हेलकावे खातो, वरखाली होतो.
हा खूप महत्वाचा फरक आहे, आत्मा आणि जीव. म्हणजे सुखदुःख हे जीवाच्या पातळीवरचे अनुभव आहेत, आत्म्याचे नाही. आत्मा साक्षी आहे.
बरं, आता हे सुखदुःख आपल्या आयुष्याच्या प्रवासात कसे बदलतात यावर बोलूया. स्रोत 1 मध्ये चार आश्रमांचा संदर्भ आहे: ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास.
हो, हे केवळ आयुष्याचे टप्पे नाहीत बरं का, तर आपल्या चेतनेच्या विकासाच्या अवस्था आहेत, स्टेजेस ऑफ कॉन्शियसनेस डेव्हलपमेंट. आणि प्रत्येक आश्रमात सुखदुःखाचे स्वरूप आणि त्यांची कारणं बदलतात.
इंटरेस्टिंग. सांगा ना, पहिला आश्रम ब्रह्मचर्य, म्हणजे विद्यार्थी जीवन.
हो, इथे सुख कशातून मिळतं? ज्ञान मिळवण्यातून, शिस्त पाळण्यातून, इंद्रिय संयमातून. हे सुख सात्विक असतं, शांत, निर्मळ.
पण इथे दुःखही असणारच ना, म्हणजे तरुण वय, इच्छा दाबणं, अभ्यासात कधीतरी अपयश.
नक्कीच. इच्छा पूर्ण नाही झाल्याचं दुःख, अपयशाचं दुःख हे येतच, पण या दुःखाकडे सुद्धा एक शिकण्याची संधी म्हणून पाहिलं जातं. ते मनाला कणखर बनवतं, शुद्ध करतं असं म्हणतात. कठोपनिषदात जसं म्हटलंय, इथे श्रेयस निवडण्यावर भर असतो, जे लॉंग टर्म कल्याणकारी आहे ते, प्रेयसवर नाही जे फक्त तात्काळ प्रिय वाटतं पण कदाचित हितकारक नसेल.
म्हणजे choosing the good over the pleasant. हा संघर्षच कधीकधी दुःखाचं कारण होतो असेल.
अगदी, पण तो विकासासाठी आवश्यक मानला जातो.
मग येतो गृहस्थाश्रम. इथे तर सगळं बदलतं, फोकस बाहेर येतो.
बरोबर. इथे सुख मिळतं सांसारिक यश, कुटुंब, संपत्ती, समाजात मान मिळवणं यातून. हे प्रामुख्याने राजसिक सुख आहे, ॲक्टिव्ह, अचीव्हमेंट ओरिएंटेड.
आणि दुःख?
दुःख येतं आसक्तीतून, अटॅचमेंट. माझं कुटुंब, माझी संपत्ती, माझी प्रतिष्ठा हे गमावण्याची भीती, अपेक्षाभंग, नात्यांमधले ताणतणाव.
हे तर फारच रिलेटेबल आहे.
या आश्रमाचा एक उद्देशच आहे की मायेच्या जगात राहून, कर्तव्य पार पाडून हे शिकणं की हे सगळं सुख हे अनित्य आहे, टेम्पररी आहे, टिकणारं नाही.
गीतेत पण म्हटले ना याबद्दल?
हो, गीतेत म्हटलंय की इंद्रिय आणि विषयांच्या संपर्कातून येणारे भोग हे अंतिमतः दुःखालाच कारण ठरतात.
आपण अनेकदा पाहतो की खूप सक्सेसफुल लोकसुद्धा आतून कुठेतरी रिकामे किंवा दुःखी असतात.
कदाचित या अनित्य सुखालाच ते चिकटून बसल्यामुळे असं होत असेल.
अगदी शक्यता आहे. यातूनच मग पुढचा टप्पा येतो, वानप्रस्थाश्रम. रिटायरमेंटचा काळ म्हणूया ढोबळमानाने.
जबाबदाऱ्या कमी होतात. असेलच की इतकी वर्ष जपलेल्या गोष्टी, नाती, तो मीपणा हे सोडणं सोपं नसतं. The pain of letting go.
हो, ती विरक्तीची वेदना असतेच. अटॅचमेंट सोडताना त्रास होतो. पण याच प्रक्रियेतून मी आणि माझे हे भाव विरघळायला मदत होते. इथे सुख हे आनंदप्राय होतं असं म्हणतात.
आनंदप्राय म्हणजे?
म्हणजे ते प्युअर जॉयच्या, आनंदाच्या जवळ जाऊ लागतं. सुख आणि दुःख हे दोन्ही आता बाह्य परिस्थितीवर अवलंबून असलेल्या प्रतिक्रिया नाहीत, तर त्या मनाच्याच लाटा आहेत, हे जास्त स्पष्ट दिसू लागतं.
अच्छा, म्हणजे डिटॅचमेंट वाढू लागतं.
हो, आणि मग शेवटचा टप्पा, संन्यास. इथे वय महत्वाचं नाही, तर मानसिक अवस्था महत्वाची आहे. Complete renunciation of ego.
इथे काय होतं?
इथे सुख हे कशावर अवलंबून नसतं. ते असतं, कारण आत्म्याचा मूळ स्वभावच आनंद आहे. दुःख पूर्णपणे नाहीसं होत नाही, पण ते आता बांधत नाही, चिकटत नाही.
जसं पाणी कमळाच्या पानावरून घरंगळून जातं तसं.
अगदी तसंच. व्यक्ती साक्षी बनते, तटस्थपणे पाहणारी, गीतेतल्या स्थितप्रज्ञासारखी, जो दुःखाने खचत नाही, सुखाची लालसा करत नाही आणि राग, भीती, आसक्ती यांपासून मुक्त आहे.
मी सुखी नाही, मी दुःखीही नाही, मी या अनुभवांचा साक्षी आहे, अशी अवस्था.
बरोबर, ती अवस्था साधते.
हा आश्रमामधून होणारा प्रवास म्हणजे खरंच चेतनेचा एका नैसर्गिक पद्धतीने होणारा विकास दिसतोय.
हो ना.
याचबरोबर स्त्रोत वनमध्ये तीन गुणांच्या दृष्टिकोनातूनही सुख-दुःखाचं विश्लेषण आहे. तमस, रजस, सत्व या तीन कॉस्मिक क्वालिटीज आपल्या अनुभवांना कसं रंगवतात.
बरोबर. हे गुण म्हणजे जणू काही आपल्या चेतनेवरचे फिल्टर्स आहेत. पहिला तमस, म्हणजे जडत्व, अज्ञान, निष्क्रियता. तमोगुणी व्यक्तीला सुख कशात मिळतं? झोपेत, आळसात, नशेमध्ये, जबाबदारी टाळण्यात. हे सुख अगदी टेम्पररी, डल आणि खरं तर सेल्फ डिस्ट्रक्टिव्ह असू शकतं.
आणि दुःख?
दुःख येतं गोंधळातून, अज्ञानातून, निष्क्रियतेच्या परिणामांमधून. एक प्रकारची मरगळ असते.
म्हणजे एस्केपिझममधून मिळणारं तात्पुरतं सुख, पण त्याने मूळ प्रश्न सुटत नाहीत.
बरोबर. मग आहे रजस, क्रियाशीलता, आवड, ॲम्बिशन, पॅशन.
आजच्या जगात हेच जास्त दिसतं.
हो. रजोगुणी व्यक्तीला सुख मिळतं यश मिळवण्यातून, सत्ता, प्रसिद्धी, संपत्ती मिळवण्यातून, इच्छापूर्तीतून. हे सुख खूप इंटेन्स आणि एक्साइटिंग वाटू शकतं.
पण
पण ते खूप अस्थिर असतं, कारण ते सतत बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून असतं. Achievements, validation.
आणि दुःख?
अपयश आलं की दुःख.
दुसऱ्यांशी स्पर्धा, तुलना, अतृप्त इच्छा. अरे बाप रे, हा तर आजच्या जगाचा मोठा अनुभव आहे. The constant chase, never enough.
अगदी.
दुःख येतं सततच्या धडपडीतून, अपेक्षा भंगातून, मत्सरातून. हा अनुभव खूप रेस्टलेस असतो, सतत धावायला लावतो.
आणि तिसरा गुण?
सत्व.
सत्व. सुसंवाद, ज्ञान, शुद्धता, प्रकाश.
Harmony, clarity.
सत्वगुणी व्यक्तीला सुख मिळतं सत्य जाणण्यातून, ज्ञानातून, शांततेतून, निस्वार्थ सेवेतून, कलेतून, निसर्गातून.
हे सुख जास्त टिकाऊ, सॅटिस्फाईंग आणि पीसफुल असतं.
पण सत्वगुणात दुःख नसतं का? परफेक्ट हार्मनी म्हणजे दुःख नाही?
असतं, पण ते खूप वेगळ्या प्रकारचं, सूक्ष्म असतं. जसं की इतरांचं दुःख पाहून वाटणारी करुणा, एम्पथी, किंवा सर्व गोष्टी अनित्य आहेत याची जाणीव होऊन वाटणारी एक प्रकारची हळवी उदासीनता. मेलनकली नाही, पण एक शांत ॲक्सेप्टन्स.
अच्छा, म्हणजे हे दुःख जाचक नसतं, उलट ते सहानुभूती आणि शहाणपण वाढवणारं असू शकतं.
बरोबर, ते आपल्याला अजून रिफाईन करतं.
गीतेच्या 18व्या अध्यायात या तिन्ही सुखांची तुलना खूप छान केली आहे असं आठवतंय.
हो, अगदी. श्लोक 37 ते 39. तिथे म्हटलंय, सात्विक सुख सुरुवातीला विषासारखं वाटतं.
म्हणजे कठीण, जसं डिसिप्लिन पाळणं.
हो, पण त्याचा परिणाम अमृतासारखा असतो, म्हणजे शाश्वत आनंद मिळतो.
आणि राजसिक?
राजसिक सुख सुरुवातीला अमृतासारखं वाटतं, मोहक, एक्साइटिंग, जसं इंद्रिय सुख, पण त्याचा शेवट विषासारखा होतो. दुःख, थकवा, निराशा येते, बर्नआउट होतो.
बरोबर.
आणि तामसिक सुख तिथं सुरुवातीपासून शेवटपर्यंत भ्रमातच ठेवतं, मोहात अडकवतं, डिल्युजन.
म्हणजे आपलं ध्येय आहे या तिन्ही गुणांच्या पलीकडे जाणं आहे, गुणातीत होणं.
हो, आणि त्या शुद्ध आनंद तत्वात स्थिर होणं आहे.
आणि आश्रमांचा प्रवास पण याच दिशेने जातोय असं दिसतंय. म्हणजे ब्रह्मचर्यात कदाचित तमस आणि रजसमधून सत्वाकडे जाण्याचा प्रयत्न.
हो.
गृहस्थाश्रमात रजस डॉमिनेट करतं, पण सत्वाचा अंश वाढवण्याचा प्रयत्न.
हो.
वानप्रस्थात सत्व वाढतं आणि संन्यासात गुणातीत अवस्था.
अगदी. प्रतिक्रियेकडून, रिॲक्शन, साक्षात्काराकडे, रिअलायझेशन, हाच तो आतला प्रवास आहे.
क्या बात आहे! हे सगळं समजून घेतल्यावर आता कळीचा मुद्दा येतो की हे रूपांतरण साधायचं कसं? म्हणजे थिअरी झाली, आता प्रॅक्टिस काय? दुःख कमी करून सुख वाढवायचं आणि त्यातून आनंदापर्यंत पोहोचायचं कसं?
हो, हाच तर गाभा आहे. स्रोत 2 मध्ये याला रूपांतरणाची किमया म्हटलं आहे, the alchemy of transformation. ही एक प्रॅक्टिकल इनर प्रोसेस आहे.
सांगा तर मग.
ही प्रक्रिया आपण तीन पायऱ्यांमध्ये समजून घेऊ शकतो. असं समजा की प्रत्येक अवस्था, दुःख, सुख, आनंद, ही चेतनेची एक वेगळी फ्रिक्वेन्सी आहे. आपल्याला ती ट्यून करायची आहे.
ओके, पहिली पायरी?
पहिली पायरी आहे दुःखाला नीट समजून घेणं, त्याचा स्वीकार करणं.
दुःख म्हणजे काय हे तर आपण पाहिलं, जे आहे आणि जे हवं आहे यातलं अंतर.
वेदांत म्हणतो प्रियसला चिकटून राहिल्याने दुःख येतं.
आणि योगसूत्र तर अजून पुढे जाऊन म्हणतं, सर्वम दुःखम विवेकिनः. विवेकी माणसाला सगळंच दुःखमय वाटतं.
अरे, असं का?
कारण आजचं सुख हे उद्याच्या दुःखाचं कारण बनू शकतं, कारण ते तात्पुरतं आहे, क्षणिक आहे. म्हणून विवेकी माणूस त्यात अडकत नाही.
बर, पण मग याचं रूपांतर कसं करायचं? प्रॅक्टिस काय? दुःख आलं की काय करायचं?
पॉज. शरीरात कुठे संवेदना जाणवत आहेत, मनात काय विचार येत आहेत, हे तटस्थपणे पहा. विटनेस करा.
म्हणजे फक्त बघायचं, त्याने काय होईल? पळून नाही जायचं?
नाही, पळून जाऊन प्रश्न सुटत नाही. फक्त बघायचं म्हणजे डिटॅचमेंटने बघायचं. स्वतःला आठवण करून द्यायची, हे दुःख आहे, ही माझ्या मनाची एक वृत्ती आहे, एक व्हायब्रेशन आहे, हा माझा खरा स्वभाव नाही. यालाच साक्षीभाव म्हणतात.
विटनेसिंग.
त्याने खूप काही होतं. जेव्हा आपण प्रतिकार न करता पाहतो, तेव्हा दुःखाची एनर्जी, त्याची तीव्रता कमी होते. आपण त्या अनुभवात वाहत जात नाही, तर किनाऱ्यावर उभे राहून लाट पाहतो. यालाच तपस म्हणतात. Awareness, conscious suffering in a way.
तपस म्हणजे जाणीवपूर्वक सहन करणं.
सहन करण्यापेक्षा जाणीवपूर्वक पाहणं. यातून चित्ताची शुद्धी होते. आपण केवळ भोग घेणारे, एक्सपिरियन्सर कॉट इन एक्सपिरियन्स न राहता योग साधणारे, observer connected to the source बनतो.
इंटरेस्टिंग. ही झाली पहिली पायरी, डीलिंग विथ दुःख. दुसरी पायरी काय? सुखाचं रूपांतरण.
हो.
पण सुख तर हवंच आहे ना, त्याचं रूपांतरण कशाला करायचं?
कारण सामान्य सुख जे आहे ते कंडिशनल असतं, अट असलेलं. मी आनंदी आहे कारण मला प्रमोशन मिळालं, कारण पाऊस छान पडतोय, कारण अमुक व्यक्ती माझ्याशी चांगली वागली.
हो, बरोबर.
हे सुख बाहेरच्या परिस्थितीवर अवलंबून आहे. ती परिस्थिती बदलली की सुख जातं आणि दुःख येतं. वेदांत सांगतो, असं सुखही आपल्याला बांधून ठेवतं, अटॅचमेंट निर्माण करतं.
मग ध्येय काय आहे?
ध्येय आहे अकारण सुख, अनकंडिशनल जॉय, जे बाहेरच्या परिस्थितीवर अवलंबून नाही.
मग सुखाला कसं हाताळायचं? सुख आलं की काय करायचं?
जेव्हा सुख मिळेल तेव्हा त्याला चिकटू नका, क्लिंग करू नका. त्याबद्दल कृतज्ञता बाळगा, पण हे लक्षात ठेवा की हे सुख बाहेरच्या वस्तूतून किंवा घटनेतून येत नाहीये.
तर?
तर ते माझ्या आत त्या वस्तू घटनेच्या निमित्ताने जागं होत आहे. The source is within me. अर्पण करा, प्रसाद म्हणून स्वीकारा. असं केल्याने सुख हे केवळ स्वार्थी उपभोग, एन्जॉयमेंट न राहता एक प्रकारची भक्ती, डिवोशन, कनेक्शन बनते.
म्हणजे सुखाला अवेअरनेस आणि ग्रॅटिट्यूडनं रिफाईन करायचं.
आसक्तीऐवजी अर्पणभाव ठेवायचा, याने काय साधतं?
याने चित्त अजून शुद्ध होतं, शुद्ध चित्त. सुखावरचं अवलंबित्व कमी होतं, डिपेंडन्सी कमी होते. आपण सुखाचे गुलाम न राहता त्याचे स्वामी बनतो. We learn to generate happiness from within.
आणि मग तिसरी पायरी शक्य होते.
हो, तिसरी आणि अंतिम पायरी, आनंदात विलीन होणे, मर्जिंग इंटू ब्लिस.
हा आनंद म्हणजे काय? सुखापेक्षा वेगळा कसा आहे हा?
आनंद, ब्लिस, आनंदा ही द्वैत्वाच्या पलीकडची अवस्था आहे, जिथे सुख आणि दुःख या दोन्ही लाटा शांत होतात. किंवा असं म्हणूया की त्या एकाच समुद्राच्या लाटा आहेत हे स्पष्ट दिसतं. हा एक्साइटमेंट नाहीये, ही डीप कंटेंटमेंट आहे. शांत, अचल समाधान आहे. इथे सुख म्हणजे आनंद. जे लिमिटेड नाही तेच आनंद देऊ शकतं.
हे कसं अनुभवायचं? याची प्रॅक्टिस काय?
याची प्रॅक्टिस म्हणजे दोन्ही पहिल्या पायऱ्या एकत्र आणणं. दुःखाला प्रतिकार नाही, सुखाला आसक्ती नाही. दोन्ही येतात आणि जातात, हे केवळ चेतनेचे खेळ आहेत, चितशक्तीच्या लहरी आहेत, हे साक्षीभावाने पाहणं. Non resistance and non attachment.
म्हणजे ॲक्सेप्टन्स.
Complete acceptance. जेव्हा कशालाच विरोध नसतो, कशाचीच आसक्ती नसते, तेव्हा जी नैसर्गिक शांत प्रकाशमान अवस्था उरते तोच आनंद. अनुभव घेणारा मी, भोक्ता, हळूहळू विरघळतो आणि केवळ शुद्ध जाणीव, प्युअर अवेअरनेस राहते.
मेडिटेशन यात मदत करतं का?
निश्चितच. त्यांनी ध्यानात आपण काय करतो? विचारांना, भावनांना येतजात पाहतो, त्यांच्याशी एकरूप न होता विटनेस करतो. हळूहळू त्या विचारांच्या आणि भावनांच्या पलीकडे असलेली, पार्श्वभूमीला असलेली शांतता, अवकाश जाणवू लागतो. तेच आनंद तत्व आहे, the silent background.
म्हणजे हे संपूर्ण ट्रान्सफॉर्मेशन असं आहे: दुःख आलं तर साक्षीभाव, तपस, त्याने चित्तशुद्धी. सुख आलं तर कृतज्ञता, अर्पणभाव, भक्ती, त्याने आसक्ती सुटते आणि प्रेमविस्तार वाढतो. आणि या दोन्हीच्या अभ्यासातून ज्ञान, discrimination between real and unreal वाढतं. त्यातून मूळ आनंद, आनंद किंवा मोक्ष मिळतो.
अगदी अचूक. हीच ती अंतर्गत किमी आहे, the inner alchemy.
तर मग या सगळ्या चर्चेचा अंतिम बोध काय म्हणता येईल? What's the final takeaway?
अंतिम साक्षात्कार हा आहे की सुख आणि दुःख हे खरे शत्रू नाहीत किंवा एकमेकांच्या अगदी विरुद्ध नाहीत. ते एकाच ऊर्जेची, एकाच चेतनेची दोन रूप आहेत, दोन व्हायब्रेशन्स आहेत. जेव्हा ती चेतना स्वतःला विसरून या व्हायब्रेशन्समध्ये अडकते, आयडेंटिफाय होते, तेव्हा दुःख किंवा आसक्ती निर्माण होते. जेव्हा ती स्वतःला साक्षी म्हणून ओळखते, तेव्हा ती मुक्त असते, इंडिपेंडंट असते.
म्हणजे ध्येय हे फक्त दुःखातून सुखाकडे जाणं इतकंच मर्यादित नाही.
नाही.
तर दोन्हीच्या पलीकडे जाऊन आपल्या मूळ आनंदात स्थिर होणं आहे.
ती शुद्ध, न बदलणारी जागा, जिथे सगळे अनुभव येतात आणि जातात, पण तिला स्पर्श करू शकत नाहीत.
आणि हेच खरं स्वातंत्र्य आहे. जीवनातून पळून जाणं नव्हे, तर जीवनात मुक्तपणे जगणं, फ्रीडम विदिन लाईफ, हाच खरा मोक्ष.
तर खूपच इल्युमिनेटिंग चर्चा झाली आज. खरंच सुख आणि दुःख या रोजच्या अनुभवांकडे बघण्याची एक नवी आणि खूप सखोल दृष्टी मिळाली. धन्यवाद.
मलाही खूप आनंद झाला या विचारांची अशी देवाणघेवाण करून. धन्यवाद.
Sanatan Shastraवरील या विचारमंथनात सामील झाल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
जसं सुख आणि दुःख हे चेतनेच्या सागरावरच्या लाटा आहेत, तसं तुमचं मत किंवा अनुभवही या चर्चेत एक छान तरंग निर्माण करू शकतो, हो ना?
नक्कीच.
तर जर तुम्हाला यातून काही नवीन दृष्टी मिळाली असेल, काहीतरी क्लिक झालं असेल, तर या विवेचनाला लाईक नक्की करा. हे ज्ञान, ही दृष्टी इतरांपर्यंत पोहोचावी असं वाटत असेल, तर तुमच्या मित्रमंडळींसोबत ग्रुप्समध्ये शेअर करा. सनातन ज्ञानाच्या अशाच आणखी प्रवासांसाठी खोल जाण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या आयुष्यात सुख आणि दुःखाचा अनुभव कसा येतो, तुम्ही त्याला कसं हाताळता किंवा या चर्चेतला कोणता विचार तुम्हाला सर्वात जास्त भावला. आवडेल आम्हाला ऐकायला.
हो, नक्की सांगा.
चला, संवाद चालू ठेवूया. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह. नमस्कार.
नमस्कार.